नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रजिस्टर वाटणी पत्राप्रमाणे गेल्या चोवीस वर्षापासून पाठपुरावा करूनही विहिरीचे सामायिक क्षेत्र जाणीवपूर्वक नोंद होत नसल्याने अखेर हेरले इथले शेतकरी सुरेश श्रीधर मगदूम यांनी आज दिनांक अठरापासून हेरले ते हातकणंगले तहसीलदार कार्यालय चालत जाऊन अकरा ते सहा या वेळेत तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. न्याय न मिळाल्यास पुढील नऊ दिवस हेरले ते हातकणंगले सकाळी चालत येऊन उपोषण करण्याचा इशारा शेतकरी सुरेश मगदूम यांनी दिला आहे. याचप्रमाणे प्रांत कार्यालय इचलकरंजी आणि जिल्हाधिकारी कार्यालय इथं उपोषण करणार असून न्याय न मिळाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हेरले इथले शेतकरी सुरेश श्रीधर मगदूम आणि त्यांचे भाऊ सुनील मगदूम यांच्यामध्ये दोन हजार एक साली शेती आणि घराचे रजिस्टर वाटणीपत्र झाले होते. रजिस्टर वाटणीपत्राप्रमाणे नोंद होण्यासाठी हेरले तलाठी यांच्याकडे रीतसर अर्ज केला होता. सुनील मगदूम यांची गावचावडी कार्यालयात दररोजची उठबस असल्याने त्यांच्या दबावाला बळी पडून ता तत्कालीन तलाठी यांनी गट नंबर सातशे सत्त्याण्णव सामायिक विहिरीचे क्षेत्र वगळून इतर नोंदी घातल्या आहेत. सामायिक विहिरीची नोंद व्हावी यासाठी सुरेश मगदूम यांनी दोन हजार एकपासून प्रयत्न सुरू केले आहेत. त्याबाबत त्यांनी वारंवार जिल्हाधिकारी कार्यालय, प्रांत अधिकारी कार्यालय, हातकणंगले तहसीलदार कार्यालय यांच्याशी पत्रव्यवहार केला आहे. पण प्रशासनाने कोणतीच दखल घेतली नसल्याने त्यामुळे सुरेश श्रीधर मगदूम यांनी अठरा जुलैपासून अठ्ठावीस जुलैपर्यंत दररोज सकाळी हेरले ते हातकणंगले तहसील कार्यालय चालत येऊन अकरा ते सहा या वेळेत उपोषण करणार आहे. यामध्ये न्याय न मिळाल्यास एकोणतीस जुलै ते सहा ऑगस्टपर्यंत हेरले ते इचलकरंजी प्रांत कार्यालय असा अठरा किलोमीटरचा प्रवास दररोज सकाळी चालत जाऊन अकरा ते सहा या वेळेत प्रांत कार्यालयासमोर उपोषण करणार आहे. याचीही दखल न घेतल्यास सात ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत रोज सकाळी हेरले ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय असा पंधरा किलोमीटरचा प्रवास चालत जाऊन उपोषण करणार असून यातूनही न्याय न मिळाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी कोल्हापूर, जिल्हा पोलीस मुख्य प्रमुख कार्यालय, प्रांत कार्यालय इचलकरंजी, हातकणंगले तहसीलदार कार्यालय, हातकणंगले पोलीस ठाणे यांना निवेदनाद्वारे दिली आहे. त्यांनी आज उपोषणास सुरुवात केली आहे. यावेळी त्यांना उपोषणाला बसण्यास मज्जाव केला होता, पण लोकशाही मार्गाने आंदोलन सुरू असून मला न्याय द्यावा अशी मागणी शेतकरी सुरेश मगदूम यांनी केली आहे.
मी सुरेश श्रीधर मगदूम, राहणार हेरले, तालुका हातकणंगले.
दोन हजार एक साली माझे व माझा भाऊ सुनील श्रीधर मगदूम यांच्यामध्ये शेती व घराची रजिस्टर वाटणीपत्र झाले होते. त्याप्रमाणे त्यावेळी मी हेरले तलाठी यांच्याकडे रजिस्टर वाटणीपत्राने अंमलबजावणी करण्यासाठी वारंवार अर्ज केला होता. माझा भाऊ सुनील मगदूम हा चावडीत उठबस करत असल्यामुळे <clears throat> उठ करत असल्यामुळे त्यांच्या दबावाखाली येऊन त्यावेळच्या तलाठी यांनी गट नंबर सातशे सत्त्याण्णवला चार अधिक चार <clears throat> सोडून इतर नोंदी घातल्या. हे क्षेत्र नोंदवण्यासाठी तलाठी यांच्याशी संपर्क साधला, पण त्यांनी प्रत्येक प्रत्येक वेळी टाळाटाळ केली. टाळाटाळ केली असता आजपर्यंत मी मंत्री समिती, जिल्हाधिकारी व प्रांत कार्यालय व तहसील कार्यालय यांना पत्रव्यवहार केला, अर्ज केला, पण न्याय मिळाला नाही. आजपासून हेरले ते हातकणंगले नऊ दिवस चालत येऊन सकाळी अकरा ते सहा तहसीलदार कार्यालयातून उपोषण करत आहे. त्याचबरोबर तदनंतरही न्याय न मिळाल्यास एकोणतीस ते सहा ऑगस्ट प्रांत कार्यालयावरती नऊ दिवस चालत जाऊन उपोषण केले जाईल. त्यानंतर मी न्याय न मिळाल्यास मी पंधरा ऑगस्टपर्यंत हेरले ते जिल्हाधिकारी कार्यालयावरती चालत जाऊन उपोषण केले जाईल. तदनंतरही कलेक्टर साहेबांनी न्याय न दिल्यास पंधरा ऑगस्ट दिवशी स्वातंत्र्याच्या दिनादिवशी आत्मदहन करून <clears throat> मी माझा विषय संपवेन. तरी मला न्याय मिळावा. माझे आंदोलन लोकशाही मार्गाने चालू आहे.
हं.
आजपासून उपोषण चालू केले असता प्रशासन मला दमदाटी करत आहे, तरी मला न्याय मिळावा. माझे आंदोलन लोकशाही मार्गाने चालू आहे.